12 वर्षीय शौर्य रवींद्र निगडे हा एकुलता एक मुलगा घरामध्ये एकटा होता. घरातील कुटुंबीय यात्रेचा आज दुसरा दिवस असल्यानं देवदर्शनासाठी घरातून गेले होते. या दरम्यान शौर्य पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की ट्रॅक्टर चालक शिवाजी थोरात हा मूळचा बीड जिल्ह्यातील रहिवासी असून तो वारणा साखर कारखाना ऊस वाहतुकीसाठी आलाय. आज हंगाम आटपून तो साहित्यासह आपल्या गावी जात होता. या परतीच्या प्रवासात त्याची रिकामी ट्रॅक्टर ट्रॉली भरधाव वेगानं मिटारवाडीहून आंबवडेच्या दिशेनं जात होती. त्याच रस्त्यावरून शौर्य हा आपल्या सायकलवरून घरी जात होता. यावेळी ट्रॅक्टरनं सायकलीस पाठीमागून जोराची धडक दिली. या धडकेत सायकलसह शौर्य खाली पडला. त्याच्या डोक्यास गंभीर मार लागल्यानं मात्र त्याचा जागीच मृत्यू झाला. आंबवडे गावच्या यात्रेचा आज दुसरा दिवस असल्यानं शौर्यच्या घरातील सर्वजण देवदर्शनासाठी घरातून निघून गेले होते. त्याचवेळी घरापासून काही अंतरावर हा दुर्दैवी अपघात घडला असून एकुलता एक असलेल्या शौर्यच्या अपघाती मृत्यूनं घरासह गावावर शोककळा पसरली.